G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
माधवराव पाटील महाविद्यालयात राष्ट्रीय मतदान दिन विविध कार्यक्रमाने साजरा, विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पंचवीस मे रोजी श्री माधवराव पाटील महाविद्यालयाच्या राज्यशास्त्र पदवी पदव्युत्तर विभाग व संशोधन केंद्र व माधवराव पाटील कॉलेज ऑफ फार्मसीच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मतदान जनजागृती अभियान अंतर्गत राष्ट्रीय मतदान दिन शनिवार दिनांक पंचवीस रोजी विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी उपप्राचार्य डॉक्टर चंद्रकांत बिराजदार यांच्या हस्ते मतदान जनजागृती अभियानाच्या पत्रक व भिंतीपत्रकाचे प्रकाशन करण्यात आले. लोकशाही आणि मतदानाचा मूलभूत हक्क या विषयावर प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे यांनी विस्ताराने मार्गदर्शन केले. यावेळी चंद्रकांत बिराजदार म्हणाले की युवकांनी मतदानाचा अधिकार हे घटनात्मक व मूलभूत अधिकार असल्याने या अमूल्य अधिकाराचा वापर अतिशय जबाबदारीने पार पाडला पाहिजे. यावेळी माधवराव पाटील कॉलेज ऑफ फार्मसीचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर रवींद्र आळंगे, महाराष्ट्र पत्रकार संघाचे मराठवाडा उपाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सुधीर सुधीर पंचगल्ले, डॉक्टर रवींद्र गायकवाड, प्राध्यापक दयानंद बिराजदार, डॉक्टर अविनाश मुळे, डॉक्टर विलास खडके, डॉक्टर शीला स्वामी, प्राध्यापक नाना बेंडकाळे, प्राध्यापक प्रियंका काजळे, प्राध्यापक राजनंदिनी लिमये, प्राध्यापक स सदाफलमास मुजावर आदींची उपस्थिती होती. आरती कांबळे, किशोर कारभारी, सलोनी वाघे, नबीलाल जमादार, दिनेश गडवे, प्रभाकर महिंद्रकर आदींनी पुढाकार घेतला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर सायबन्ना घोडके यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर नागनाथ बनसोडे तर आभार प्राध्यापक पायल अंबर यांनी मानले. यावेळी महाविद्यालयातील विविध शाखेचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते. G T V Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.